हे जे आहे स्पीड कमी झाले त्याचं का.
सॉरी, चुकीचं चुकीचं आहे ना.
तर आता आम्ही निघालो आहे कोकणकड्याच्या रस्त्याला. अजून चाळीस किलोमीटर आतमध्ये आहे. आणि मगाशी जे लोकेशन टाकून ठेवलेलं आम्ही ते इकडचं होतं, कळसुबाईचं होतं. रिझन का कळसुबाईपासून खूप जवळ आहे की माझ्या पिलेनला गाडी देऊ शकतो, पण त्याला या रस्त्याची सवय नाही आहे. त्याला पण आता सवय लावेन मी नंतरला. त्याला पुढे पूर्ण फ्युचर माझ्याबरोबर फिरवायचं आहे, पण त्याची बायको आल्यानंतर नाही. बायकोनंतर तो बायकोला घेऊन येईल माझ्याबरोबर, जेव्हा त्याच्याकडे स्वतःची गाडी येईल. आणि ते नवीन एक मेंबरशिप येते आहे आपल्या फॅमिलीमध्ये, पण ती कितपत केवढी जवळ असेल केवढी लांब असेल हे माहीत नाही. पण मला जेवढं शक्य होतं, जेवढ्या पैशामध्ये मी एन्जॉयमेंट करतो ते मी ट्राय करतो, जेवढं काही खर्च कमी होईल ते. आणि दुसरी गोष्ट असं आहे की माझे मित्र माझ्यासाठी काही करू शकतात हे मला कळालं, कारण की एका शब्दावरती ते आलेत, पण असं नाही कधी बोलले की तू ठरवतो हे ठरवतो. आणि प्लॅनिंग तर होतच राहतात, आमचा प्लॅनिंग झालेलाच. फक्त सीन असा होता की आम्ही सक्सेस प्रॉपरली आज केला. फायनली इथून सगळे म्हणजे ऑलमोस्ट हा रस्ता जो आहे कोकणकडेला पण जातो आणि कळसुबाईला पण जातो आणि हरिश्चंद्रगडाला तो वाटतं पुढून जातो. ॲक्च्युली हे दोन लोकेशन मला माहिती आहेत, पण आता इथे जरा चौकशी, आजूबाजूला चौकशी करायची आहे, कारण की इथे असा सीन आहे की इथे मॅप चालत नाही आणि हा सी रस्ता एवढा आहे ना की हा निसर्ग आहे आणि हा रस्ता आहे आणि तिथून खाली दरी आहे. दरी म्हणजे छोटीशी दरी आहे, पण पडलो तर लय मोठी भारी पडेल. गो ब्रो, थांबा मी जरा बंद करतो आणि तुमच्याशी बोलतो. आता कसं लोकांचं बाय the way आमचं असं आहे की आम्हाला कमी मिनटामध्ये खूप काही गाठायचं आहे. गाठायचं आहे म्हणजे खूप काही बघण्याचा सहवास घ्यायचा आहे. रिझन का की या लोकेशनवरती जर फिरायला गेलात तर पहिला आधीपासून विचारा, कारण की ज्या सह्याद्रीमध्ये हा पूर्ण जो पर्वतरांगा आहेत त्या पर्वतरांगामध्ये जे काही म्हणजे हे आहेत म्हणजे लोकेशन आहेत ते खूप बघण्यासारखे आहेत. फक्त हाच प्रॉब्लेम आहे की त्या बघण्याच्या लोकेशनमध्ये आपण कधी कुठे हरपून गेलो कळत नाही. आणि थंडी बाप रे बाप खूपच आहे. आई ग, मला तर आतमध्ये अशी फील होते ना की झाली जीभ माझी फिरली असं वाटतंय मला. कॉड बिड सगळं ओके हा आहे. तर असं वाटतं ओरिजिनल बॅटरी घेण्यापेक्षा डुप्लिकेट बॅटरी बरी आहे गोप्रोची. आणि माझ्या आता आठवण कोण काढतं यार.
Two hours later.
त्यापेक्षा आहे ना पोरीला, सॉरी चुकीचं चुकीचं झालं,
<laughs> Yeah, boy.
पोरीपेक्षा कुत्र्याला दिलेलं परवड. प्रामाणिक आहे, पूर्णपणे प्रामाणिक
<laughs> कोण पोरगी की कुत्रा?
कुत्रा.
<laughs> इकडे इकडे.
अरे
अग्रेसिव्ह आहे
अरे एकदम इकडे हे फ्रँकली आहे. या <laughs>
ना, एकदम लाड ना.
या पकड घे. बस बस खाली बस. हळू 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 हळू.
गाडीचे पाठ काढून घेतोय.
हा <laughs>
आरामात आरामात दमाने.
आराम आला जमानी का.
खाली बस खाली बस.
मी कवी माझा आनंद आनंद हरवला, माझा आनंद आनंद.
<laughs> या इकडे इकडे इथे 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 या यो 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 आलं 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 आलं.
गिद्दनी गिद्दनी गिद्दनी.
चल बाय बाय. अर्ध्या वाटेमध्ये पोहोचलो. घाट अतिशय सुंदर होता आणि नेक्स्ट जो प्लॅनिंग असेल त्यावेळेला मी मित्रांना घेऊन इथे येणार आहे. अबा हा रस्ता आहे, एकदा जरा चौकशी करू, एकदा चौकशी कर आजूबाजूला.
गांधी चाय मारू थोडी.
हा मारू ना, घे ना
चल घे गाडी.
उधर. दादा हरिश्चंद्रगड कुठे? हा दादा हरिश्चंद्र हरि इथून स्टेटच आहे ना,
तुम्हाला आतमध्ये
आहे ना अशीच ना, बरोबर लावली ना. फिरून लाव गाडी, डायरेक्ट टर्न घ्यायचं, युटर्न घ्यायचं. जरा चाय पियाला थांबलोय कारण की
अरे काम कर, त्या गाडीवरती जरा थांबल्या हात धरून, एवढा तर गरम तरी होईल तेवढं.
तेव्हा फक्त हा मग भाई माझी गाडी गरम होते,
गरम आहे गाडी, गरम लय होते.
माझी गाडी जास्ती गरम होते. थंडीचा लाभ घेत आहेत.
बघा कशी थंडीला लाभ घेतो आम्ही.
हा
इथे उभं राहा बघ, ऊन बघ.
इथे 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 म्हटलं कळेल.
त्यामध्ये हात टाकून नाही
हे काहीच नाही वाटत. हे हे बघ, नाही ते मुंबईला चटका लागतोय बघ, काहीच नाही वाटत आहे.
काय बोलतो
हा मग असेल पापे पापे. अरे कुठेतरी आलाय तरी सुधरा तरी.
ए तो जत्रा पिक्चर मधला डायलॉग मारू का ह्याला? तुम्ही म्हणजे आमचं जेवण
बोल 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 ना, बोल बोल, तुझं काय जीवन काय तुझं सांग तरी.
जेवण.
हे घे खा तुझं.
पण काय यार, कुठं आणतोय ना तू?
काय बोलतच नाही बाई, घरात येशील काय हो, वीकेंडला शॉपिंगला नेईल तुला,
तुझे मित्र असे कसे?
डिकेला लागेल
ऍपलचा फोन घेईल तुला, एकुलता एक मिल पाटालचं एक
रेव रोडवरती
पाय तर आम्ही राजूरला पोहोचलोय आणि राजूरला आल्यानंतर तुम्हाला पेट्रोल पंप पण आहे जवळच आणि हा रस्ता जातो कोकण कड्यासाठी.
एनिमी बोल एनिमी.
ऊन भरपूर आहे आणि उन्हाची मजा घेतोय. आणि भाव आपला हलका होऊन आलाय.
मुतायला गेलेलो, मुतायला
या मी
अरे मी हलका होत असा नाही बोलत, अरे उन्हाची हलका बोलतोय. गाडी मग अशी थंड थंड होतं ना त्याचं बोलतोय. पापी आहेत विचार रे तुम्ही, कधीतरी नीट तरी बोला. दात बघ कसे पिवळे पिवळे झाले आहेत.
जेवलेच होणार घातले नाही.
हा बघा. ए काय आलं? ठीक आहे यार, रडू नको यार. आता कच्चा रस्ता आहे, चांगला रस्ता काय माहित नाही, पण आहे कोथळे. बघू. अं, हा मार्ग जातो कोकण कड्याला, जो तुम्हाला मी मगाशी बोललो तोच. सीन असं आहे की अजून लांबच आहे. चलते रहो चलते रहो चलते रहो, बस, बाकी काय नाही. अभी यही चालू. सगळं बंद आहे. हां बंद आहे. आणि जास्ती फुटेज काढू नाही शकत. डायरेक्ट पोचल्यावरती आता तुम्हाला दाखवतो. रिझन का माझ्याकडे जागा कमी आहे मेमरी कार्डमध्ये. दुसरं मेमरी कार्ड मी यूज नाही करू शकत त्याच्यामध्ये, कारण की त्या मेमरी कार्डमध्ये फोटोज आहेत. जर ते फोटोज मी याच्यामध्ये टाकले तर त्याच्यामध्ये इश्यू असा होईल की डिलीट होईल. हे जे आहे हे कळसुबाईचं मंदिर आहे, जिथे मी इंस्टाग्रामवरती स्टोरी कंटेंटवरती मी छोटे छोटे शॉर्ट टाकलेले. हे जे मंदिर आहे नेक्स्ट टाईम तुम्हाला दाखवेनच, परत एकदा येणारच आहे, कारण की तेव्हा आमच्याकडे बॅग होती, खूप काही सामान होतं. आता परत एकदा राऊंड मारू ना, तेव्हा तुम्हाला प्रॉपरली ड्रोन उडून फ्लाय करून प्रॉपरली दाखवू. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने जर सगळं काही आलं तर चांगलीच लाईफ आहे. आता चाललो आहे पुढे, आहे ना. तोंड का आंबट झालं तुझं? झोप आली वाटतं. <laughs> I am dead. चल
पंचवीस किलोमीटर
दादा, हरिश्चंद्रगड कोणते आहे? हा सरळ ना, सरळ. धन्यवाद.
वारंघुशी विचारायचा, वारंघुशी.
वारमिशी पाशी ना,
हा, परत विचारायचा, डबल रोड फुटल तिथं.
ठीक आहे, धन्यवाद दादा. तर हेच दोन रस्ते आहेत. एक सॉरी मी तिथे गेलो आहे, पण माझ्या व्हिडिओचा शूटचा जरा मी डेटा डिलीट मारला, कारण की माझ्याकडे टाईम नव्हता. हा प्लॅनिंग मी अचानक ठरवलेला आहे. असं असं काही होतं की त्या टायमिंगला माझ्याकडे सगळं होतं, पण मी शूट नाही केलं प्रॉपरली, की माझी खूप धावपळ झाली. आज मी प्रॉपरली शूट करतोय, कारण पण वा रोड ना, इथं रॉयल हिमालय पाहिजे होती. येणार भाई, तू पण येणार माझ्याकडे, चिल, लवकरच घेशील प्रतीक, तू घेऊन दाखव. असं वाटतंय की हे रस्ते बघून माझ्या गाडीचा जो नट पॅनल आहे गाडीचे सगळे निघून जातील असे मला वाटायला लागलेत, कारण की माझी आहे बिचारी non gear Aprilia Rocket. Actually हिला मी नाव ठेवलं आहे परी, कारण की या परीची खरी खरी स्टोरी वेगळी आहे आणि हिला नाव ठेवणारा पण कॅरेक्टर वेगळा आहे. पुन्हा एकदा त्याच वाटेवरती आणि त्याच जोशामध्ये मी जल्लोषामध्ये आलो आहे. बघू पुढे पण विचारायचं आहे.
Five hours later.
आज आम्ही जिथे आलो आहे कोकण कड्याला, जिथे चाललो आहे आम्ही, हरिश्चंद्रगड त्याला बोलतात जास्ती करून. तर आम्ही विचरत विचरत आलो आहे. जरी येत असाल तुम्ही तर इकडे दोन कोकणकडे आहेत, त्यातला एक दुसरा आहे तो मला माहीत नाही. जिथे आम्ही चाललो आहे तो हरिश्चंद्रगड, जिथे आम्हाला जायचं आहे तिथे. तर बघू अजून काय रस्ता काय संपत नाही आहे. आणि प्लस दुसरं लोकेशन पण आहे, तिसरं लोकेशन पण आहे, चौथं लोकेशन पण आहे, पाचवं लोकेशन, खूप काही लोकेशन आहेत फिरायचे आहेत. बघू पहिला आधी हा लोकेशनवरती पोचू दे आम्हाला. एक नंबर.
गाडीचे पंचवीस.
टोटल कर किती होत आहेत?
किती माणसं आहेत? दोन,
सहा, सहा जण आहेत.
सहा माणसं. एकशे ऐंशी, दोनशे पंचावन्न.
नाव सांगा. हम्म. एकाचं नाव सांगा.
एकाचं नाव ना घ्या, माझं घ्या, प्रतीक गांधी. सम्यक, गाडी गाडी नंबर सांग सगळ्यांचे. कोकण कड्याला जर येत असाल तर एंट्री फी मूळ म्हणजे माणसाप्रमाणे तीस रुपये आणि गाडीचे पंचवीस रुपये आहेत. बघण्यासारखं लोकेशन म्हणजे ठेवलं असेल त्यानुसार आहे. एंट्री गेट आहे. आता इथून आतमधले जायचं सफर चालू होईल.
Two hours later.
मगाची आमची स्पीड आहे ना साठ सत्तर ऐंशी ही होती आणि आत्ता एवढी स्पीड कमी झाली आहे. त्याचं कारण दाखवतो तुम्हाला. हे बघा, गाडी एवढी हळू जातो ना म्हणजे झिरोच्या वरती पण काटा येत नसेल. आणि मागे माझ्या एम टीवाला आहे, तो जाऊ शकतो फटकन, पण त्याला पण त्याची गाडी प्यारी आहे. तो मालवणी जत्रेतला हिरो आहे, तो तो हळूहळू येणार, कारण की गाडी म्हणजे जीव. बघा ना, काटा पण वरती येत नाहीये, एवढी गाडी हळू चालते. मला तर असं वाटतंय माझा कोणतरी पार्ट ढिला होणार आहे, तर मला त्याची तयारी करायला लागणार आहे. <sighs> तुम्ही जावा पुढे, मला गाडी माझी इम्पॉर्टंट आहे.